नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकमध्ये पुन्हा गाड्यांची तोडफोड, मारहाण आणि दगडफेक. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असून गुन्हेगारी काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच आता पुन्हा नाशिक पुणे महामार्ग येथील बजरंगवाडी परिसरात दोन टोळक्यांच्या भांडणाचा परिसरातील नागरिकांना वैताग आलाय. नाशिक शहरातील बजरंगवाडी परिसरातील 40 ते 50 अज्ञात व्यक्तींकडून हातात धारदार शस्त्र घेऊन हैदोस घालत दगडफेक करून अनेक गाड्या तोडफोड करत रस्त्यांनी जाणाऱ्या स्थानिक रहिवासी सोमनाथ दशरथ भगत व त्यांचा मुलगा मयूर सोमनाथ भगत स्वतःच्या डस्टर कंपनीच्या कार क्रमांक MH 15 GR 6715ने घरी जात असताना अचानकपणे नाशिक पुणे हायवेच्या दिशेने आलेल्या 15 ते 20 जणांच्या टोळक्याने त्यांच्या गाडीवर दगडफेक करून गाडीच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान करून परिसरातील घरांवर दगडफेक करत रस्त्यावर उभ्या असलेल्या अनेक दुचाकी वाहनांवर दगडफेक केली आहे. या हल्ल्यात सोमनाथ भगत त्यांच्या मानेवर व त्यांच्या मुलाच्या हातावर वार करून गंभीर जखमी करण्यात आलाय. जखमींना जवळच्या सुविचार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती अशोका चौक पोलीस चौकीच्या कर्मचारी शिंदे व खैरनार यांना माहिती मिळताच घटनास्थळी DB पथकासह मुंबई नाका पोलीस ठाण्याचे कर्मचारी दाखल झाले होते. मात्र ही दगडफेक, मारहाण, वाहनांची तोडफोड कोणी केली व का केली याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जाण्याची गरज आहे. मुंबई नाका पोलीस आता याचा कसा छडा लावणार हेही बघणे तेवढेच गरजेचे आहे. मुंबई नाका पोलीस पुढील तपास करीत आहे. स्थानिक रहिवाशांची मागणी आहे की बजरंगवाडी परिसरात मुंबई नाका पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस चौकी उभारण्यात यावी, जेणेकरून बजरंगवाडी परिसरात राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध धंद्यांना व टवाळखोरांना आळा बसेल. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
हम लोग जा रहे थे और गाड़ी जा रही थी तो वहाँ से बहुत मॉब में वो गाड़ियों से आए अंदर, कौन थे मालूम नहीं कुछ, और वो जो दिखा ये था क्या, ये था क्या, इसको उसको पकड़ने लग गए।
गाड़ियाँ भी गिराई उन्होंने।
हाँ, तो गाड़ी हमारे गाड़ी पे जा रहे थे, उनको रश में उन्होंने पत्थर के कुछ तो भी फेंका, गाड़ी पूरी फोड़ दी। और फिर हम भागने लगे तो फादर वहीं पे थे, तो बड़े भाई को भी वहाँ पर मारना चालू कर दिया, जिसको मैंने घर पे छोड़ा था। तो उसको बचाने के इसमें घर के पास उसको लेके भागने लगा, तो फिर से आए, फादर वहीं पे थे, तो उनको देखने लगा, उन पे सब की सब ये उभे थे, गाड़ी भी फोड़ रहे थे और जो भी दिख रहा था वहाँ पर उसको मारने की कोशिश कर रहे थे। तो फादर को बचाने के इसमें एक जन ने कुछ तो भी उसके पास वेपन जैसा था, वो मारने गया तो वो वहाँ पर लग गया, मैंने फादर के ऊपर का ये करने लगा। और फिर उसके बाद फादर को नीचे गिर गए, उनको लेके यहाँ पर आ गया और फिर पुलिस को फ़ोन कर दिया मैंने।
पण म्हणते ते फक्त गाडी लावा फ्लॅटला चालले, त्यांनी आले तशा गाड्या फोडल्या लगेच. हे विचारायला गेले गाडी का फोडली, तर त्यांनी लगेच काय केलं, त्यांच्या कोयता घातला पाठीच्या आणि मानेच्या घातल्या होत्या, लगेच कोसळले इडं, तेव्हा त्या तिथपर्यंत गडबडत गेले ती. तरी वरतून लोक साधारण 50-60 पोरं आहे.
तर किती लोक होते साधारण? आणि ज्यांना लागलेले त्यांना कुठं?
माझे मिस्टर आहे ते, त्यांच्या मानेच्या गावला गेले, पाठीच्या लागेले, मुलाच्या हाताच्या गावला गेले, मुलगा बी होता त्यांच्या सोबत, गाडी लावायला चालले होते ते फ्लॅटला.
ओके.
मला पण माहीत नाही, 20-15 पोरं आले, हातात तलवारी होता आणि खूप असे मोठे मोठे, ते डायरेक्ट माझ्या घरात घुसायचा प्रयत्न केला त्यांनी, पण मी घाबरून आणि दरवाजा पटकन लावून घेतला, नाही तर घरात घुसले असते. आणि मला असं घाबरल्यासारखं झालं म्हणून मी माझ्या नातेवाईकांना फोन केला.
तर काही इथे नुकसान वगैरे गेलेली त्यांनी?
नाही, फक्त हे बघा इथं बघून घ्या, बघा इथं ते लाता मारत होते, मोठे मोठे दगड फेकत होते घरांवर. आणि माझा मुलगा आणि मी घरात एकटीच आहे, मिस्टर पण नाही, ते पण एक्सपायर झालेले.